पेण विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे आणि पेण मतदारसंघात सर्वत्र हवा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार प्रसाद भोईर यांचीच आहे हे दर्शविणारी महाविकास आघाडीची आढावा बैठक माजी कॅबिनेट मंत्री तथा माजी खासदार अनंत गीते तसेच हजारो शिवसैनिक व आघाडीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या प्रमुख उपस्थितीत पाली येथे मराठा समाज भवन येथे संपन्न झाली. सर्वप्रथम उमेदवार प्रसाद भोईर यांनी अष्टविनायक तीर्थक्षेत्र श्री बल्लाळेश्वराचे मनोभावे दर्शन घेतले व मला या विधानसभा निवडणुकीत विजयी कर व या पेण मतदारसंघातील नागरिकांची मतदार राजांची सेवा करण्याची संधी दे अशी प्रार्थना यावेळी त्यांनी केली. त्यानंतर महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना पुष्पहार अर्पण करून व वंदन करून छत्रपती शिवाजी महाराज चौक ते मराठा समाज भवनपर्यंत वाजत गाजत रॅली काढून यावेळी प्रचारपत्रके वाटप करून मशाल चिन्हासमोरील बटन दाबून उमेदवार प्रसाद भोईर यांना विजयी करण्यासाठी नागरिकांना आवाहन करण्यात आले. यावेळी सुधागड तालुक्यातील प्रसाददादा भोईर समर्थक तसेच महाविकास आघाडीचे हजारो पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी झाले होते. त्यामुळे पेण मतदारसंघात शिवसेनेचे उमेदवार प्रसाद भोईर यांचीच हवा आहे हे दर्शविणारी महाविकास आघाडीची बैठक व रॅली ठरली. त्यामुळे येऊन येऊन येणार कोण, प्रसाददादाशिवाय आहेच कोणचा नारा देत प्रसाददादा निवडून येणारच असा विश्वास प्रसाददादा समर्थक व शिवसैनिक तसेच महाविकास आघाडीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokmanya News maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व न्यूज आवडल्यास शेअर करायला विसरू नका.